बरंच भरले.
काय बरोबर?
पहिले तरी पस्तीस का काहीतरी होतं.
तू ते काऊन नाही खात? फळ फ्रूट काऊन नाही खात?
खाते. नमस्कार.
नमस्कार.
काल आम्ही कुठे गेलतो आजी?
तुम्ही काल दवाखान्यात गेलते?
तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. परत एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. नमस्कार आई.
नमस्कार.
इतका अवतार कस का बिघडला तुझा?
काम
बरं, तुम्ही गेलते का दवाखान्यात?
हो.
मग काय काय विशेष काय सांग?
ते म्हणे वजन वाढवायचं, फळं बिळं खाऊ घाला म्हणे, डाळ ते हे खाऊ घाला म्हणे.
हो का? तर ते गरम आहे ते तर पहिले डॉक्टर नाही म्हणले ना.
आता जमत नाही. मटकी, कडधान्य सगळं खाऊ घाला म्हणे.
तो तो पाय दुखणं राहिलं का?
कशाच राहिलं रे? आता वहिनीला दवाखान्यात न्यायचं.
बरं, मी आता क्रीम घेऊन येतो, क्रीम घेऊन येतो.
हां, वहिनीला दवाखान्यात न्यायचं, टाके काढ.
आणि कुठे कुठे हे बघा, अ छकुली, अ चिक्कू, अ छकुली, बघा किती क्यूट आहे मित्रांनो. आणि हिचं नाव काय ठेवतं सुचवा बरं, मला सांगा बरं मित्रांनो चांगलं.
हं.
मला हिचं नाव समृद्धी बढिया वाटतं. हा, समृद्धी.
शंभर जोडी. हा, चांगलं ना.
हा, समृद्धी मस्त आहे ना?
मस्त आहे. हा. हा, मस्त ना.
चांगलं आहे ना?
हा.
चांगलं आहे.
तुम्हाला सांगा बरं, तुम्हाला कोणचं नाव आवडलं?
हा, आजी.
हिरकणी आवडते मला.
हिरकणी.
हिरकणी.
रणरागिणी.
रणरागिणी, हिरकणी, म्हणजे यांना असे थोडे लंबाले नाव म्हणजे असे सूर सूरवाले नाव आवडत.
रागिणी.
हा.
आणि ते परीचं नाव कोण ठेवलं? तुम्हीच ठेवलेलं आहे का?
मी नाही, त्यांनीच ठेवलं.
अच्छा.
हा, हिरकणी.
कधी कार्यक्रम आहे तो?
हिरकणी.
बारा वाजता.
आज
आज बारा वाजता आहे. टाक बारी पुजायची, मग टाके काढायला जायचंय दवाखान्यात.
दवाखान्यात जायचंय.
हम्म.
हे नाव ठेवायचं कार्यक्रम.
ते लांब आहे.
नाव आता ते तुमचं तुमचं सातव्या महिन्याचं ते संगच करते ना.
अच्छा, तर मित्रांनो एका व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ कॉम्बाईन होणार आहे आपले.
हा.
आगं मागं करते नाही, संगच करते.
हम्म.
हिचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, मनीष ताईने घेतलेले, दीड तीन दीड मिलियन गेला इन्स्टावर.
हा. हा का? ताई ताईंचा ना.
ताईने घेतलेले. हा
आता ताईला काही डबल येणं नाही व्हायचं ना, मग दोन्ही संगच ठेवतील कार्यक्रम.
बरोबर. बाकी आजी, तुम्ही गेलता का दवाखान्यात?
नाही, मी नाही गेले.
नाही गेला?
हां.
जायचं असतं तुम्ही पण.
सासूबाई गेल्या होत्या ना.
कोणात, तुमच्या का?
नाही, मा माझ्या सूनबाई गेल्या ना.
मग तसं माना ना, सासूबाई कशाला म्हणता. हे बघा, हे बघा, हे धरा हिला.
ते काय तरी.
मी आता चाललो इकडे बघ, घेऊन चाललो हिला. हे बाय परी,
हम्म.
हे बाय त्या दिदीला घेऊन चाललो.
नाही पाय लांब गेले की नाही.
हा, काय समजतं आजी लहान लेकराला.
हा मग दीदीला नेऊ नका म्हणते.
हा
दीदीला नेऊ नका म्हणता.
आता झालं मित्रांनो, कालचा लास्ट दिवस होता. आज जमतो आम्हाला जायला जत्रेमध्ये.
हा,
आज उद्या दोन दाणं राहिलं ना.
उद्या उद्या जायचं.
उद्या का? आज बी नाही का?
उद्या उद्या जा.
ठीक आहे, उद्या मित्रांनो आम्ही तुम्हाला तिकडे व्हिडिओ दाखवेलच कसं काय काय.
हा
मागच्या वर्षी पण गेलतो, तो व्हिडिओ नव्हता काढला.
हां
आता या वर्षी व्हिडिओ काढणार आहे.
रोहिणी तुम्ही गेलते?
अ, ते शिरा बंद करू.
आता लग्नच झालं,
हा बंद. हा
लग्नच झालं ना, साखरपुडा झालता.
हम्म.
आता या टायमाला जाणार आहे आम्ही दुर्गा मातेच्या जत्रेला.
जा जावं लागते
आज आई देवपूजा करतील आज.
आज.
हा माझं अजून धुणं झालंच नाही झालं.
आजीला म्हणलं भांडे नका घासू, तरी आजी तीन वेळेस म्हणलं आजीला भांडे नका घासू, भांडे नका घासू.
हो, काय वाट मग होते तेवढं करते मी.
तुमचं काम नाही आजी ते, कशाला तुम्ही भांडे घासता?
माझ्यानं माझ्यानं होते ना तेवढं.
नाही करायचं ना, पण तुमच्यावर काय बळजबरी आहे का?
असतेच लेकरा झोका देणं तेवढं काम करणं झालं.
काही गरज नाही ना. तुमच्या लेकीकडे वेगळं होतं,
तिकडं का नाही करू आम्ही.
इकडे वेगळं जरा आता.
हो, वेगळं आहे ना मग, आपलं घर आहे.
मग
तिथं सोयऱ्याचंच घर होतं.
मग तेच बोला तुम्ही.
हां, आपलं घर कशाला लावलं? आपलंच आपलंच.
तुम्हीच गेलते तिकडे राहायला, आम्ही म्हणलो होतो तुम्हाला कधी.
मालिकेसाठी गेली मग.
हा
मालिकेसाठी गाडी गेली मी. मालिकेला टाईम होता मग गेली.
हो का
हां,
मित्रांनो, एक चांगलं नाव सुचवा आमच्या छकोलीसाठी. हे बघा झोप येते.
गेली लाईट बस.
वजन फक्त तिचं चाळीस किलो भरलं आजी,
काहीच नाही भरलं.
बाळाचं
पन्नास पंचावन्न पाहिजे.
बाळाचं किती
बाळाचं काय, बाळाच नाही पाहिलं, मला नाही समजत ते.
किती किती किलो म्हणे काय बाबा.
येत असं नाही.
आता सोनोग्राफी केलेली आहे, तुम्हाला दाखवलं असतं मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत मी तुम्हाला. तर तुम्हीच सांगा मित्रांनो, मी बोलतो तर कदाचित ते चांगल्यासाठी बोलतो का वाईटसाठी बोलतो मला काही समजतच नाही. तिला मी म्हणत असतो की लय कमी वजन आहे आणि तिचंच वजन चाळीस आहे, त्या बाळाचं वजन किती असं?
हं.
हा
हो
हो आजी, मग वजन पन्नास पंचावन्न तरी पाहिजे किमान.
हो ना, कमी आहे वजन बाळाचं. तिच्याने पन्नास तरी पाहिजे तिच्या तिच्यावालं.
हा
ते खातच नाही ना रे, काय खात नाही ना.
मग आपण बळजबरी खाऊ घाला का आता?
हं. खात नाही ते.
ती नाहीच म्हणती ती.
एक पोळी तर कवाच खात नाही.
डॉक्टर म्हणे तब्येतीची काळजी घ्या, नॉर्मल आहे सगळं, वजन वाढवा म्हणे
हा हो,
आता करू काहीतरी प्रयत्न, देऊ तिला काहीतरी वजन वाढण्यासाठी.
हम्म.
ते म्हणले काहीतरीच म्हणले, ड्राय फ्रूट म्हणले ते, म्हणजे काजू बदाम ते.
गोळ्या दिल्या ना. हो ना, गोळ्या दिल्या ना गोळ्या.
काय ग,
काय
बाईला आण ना चहा.
किती वजन भरलं?
चाळीस.
बाईला चहा आण ना.
लय मोठं भरलं का?
तुझ्या आईला आण ना चहा.
पहिल्यापेक्षा दोन किलो जास्त होत.
इकडे ना मग तू तिकडे.
आईला आईला आण ना चहा.
दोन मिनिटं पाणी घेऊन येते. आईला नाही केलं.
केला.
बरं जाऊ दे, नको.
तुम्हाला करायचं का?
नाही, मी देते आईला.
नको नको.
मग करते.
उपास आहे मला.
दुसरा पिते.
दुसरं केलं
ते गिलास गिलास मधला चहा आधी ते प्या तुम्ही, आजीला तुम्ही प्या तुम्ही.
मी.
का?
आणखी कमी करत असतं पस्तीस किलो.
<laughs>
आता भरलं, मी काय करणार आहे?
हा
पण पहिल्यापेक्षा.
काय नाही, तुम्ही काय दवाखान्यात गेलते?
हो, आम्ही काल दवाखान्यात गेलो. काल का दवाखान्यातलं काही सूट घे शूट घेतलं नाही मी, कारण तिथं डॉक्टर नाही म्हणले अलाव नव्हतं शू शूट करायचं, त्यामुळे मग नाही घेतला.
हा हा तुम्ही हां
आणि झोक्यात चिव झोपलेली आहे, दाखवलं असतं पण सगळे झोपलेली, मग नंतर दाखवते मी तुम्हाला.
हां बाळानं
चिवची आंघोळ झालेली आता. बरंच भरले.
काय बरोबर.
पहिले तरी पस्तीस का काहीतरी होतं.
तू ते काऊन नाही खात?
का खाते
फळ फ्रूट काऊन नाही खात? मला तर कधीच दिसले नाही.
आहे आजी, खात नाही मी, विचारू ना आजीला.
खाते खाते खाते.
आणि हे काजू बदाम
ते नाही खात का एकदा का बदाम आणि उलट झालं मला.
म्हणून सोडून दिलं ते खाणं.
हं.
बरं, मग ते डॉक्टर काय म्हणले?
ड्राय फ्रुट्स आणि ते का काजू
मग काय असते ड्रायफ्रूट?
ड्रायफ्रूट ना काय काही वस्तू गरम असतात, मग त्या नसते खायच्या.
बदाम ते
हां हां
मिनिमम एक पन्नास किलो तरी वजन पाहिजे.
खात जाईन ना मग ते काजू बदाम
किती पाहिजे?
पन्नास.
पन्नास किलो तर होईन ना मग,
हां,
आता वाढायला लागलं दिवसेंदिवस.
तो वाढ ना मग.
आता वाढेल ना, आता लेकराचं वाढेल, तिचं बी वाढेल.
सोनोग्राफी घेतली का? पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू आपण बाळाचे फोटो,
हो ना.
हो.
आहे की नाही? चला मित्रांनो, व्हिडिओ फार मोठा होत आहे. व्हिडिओ कसं वाटला कमेंटमध्ये सांगा. बाकी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला.